एक कोथिंबिरीपासून ठेपले करणार आहोत, ठेपले. तर त्याच्यासाठी मी काय घेतलं आहे साहित्य, तर ही भरपूर चांगली एक जुडी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये आता मीठ घालणार आहे, साखर घालणार आहे, चवी पुरेशी साखर, मीठ चवीप्रमाणे, लाल तिखट, नंतर हिंग, हळद, नंतर हे आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट जरा परतून ठेवलेली आहे ती टाकणार आहे थोडी वासाला. नंतर ह्या तिळ्या घालणार आहे, पांढरे तीळ छान दाताखाली चांगले मिळतात आणि दिसतातही चांगले, असे हे पांढरे तीळ. हे दोन वाटी मी कणिक घेतली आहे आणि हे दोन चमचे बेसन घेतलंय घालणार आहे आणि दोन चमचे दही घालणार आहे. दही घालणार आहे दोन चमचे, म्हणजे त्याने एक चव पण चांगली येते आणि ढेपला आपला मऊ राहतो, म्हणून दोन चमचे दही घालणार आहे. चवही छान येते आणि मऊ असा एक दोन चार दिवस जरी राहिला तरी तो मऊ राहतो. आणि हे ठेपले आपले चांगले चार दिवस असे प्रवासाला वगैरे जायचं असेल तर हा उत्तम पर्याय आहे. आणि ह्याच्यात आता मी थोडीशी वासाला मेथी पण टाकणार आहे, अगदी थोडी, मुठभर, हे त्याचा वास छान येईल म्हणून मेथी टाकली थोडी. आता हे सगळं पीठ मी छान मिक्स करून मळून घेणार आहे, पाण्यानं मळून घेणार आणि मग तुम्हाला ठेपले दाखवणार. आणि पाणी याच्यात कमी घालायचं असतं कारण कोथिंबिरीला पाणी असतं, त्याच्यामुळे जास्त पाणी याच्यात लागत नाही. पण हे प्रवासाला सुद्धा न्यायला उत्तम, अगदी काही बरोबर हवं असं नाही. याबरोबर दह्याची चटणी चालते, दही चालतं किंवा लिंबू लोणचं, आंब्याचं लोणचं काहीही चालतं आणि काही नसलं तरीही चालतं. असा हा प्रकार आहे, सुंदर प्रकार आहे. तर मी हे पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. घट्ट मळायचं असतं कारण ते कोथिंबिरीमुळे एखाद्या वेळेस सैल होतं, म्हणून मळून घेते. असेच आपण मेथीचे पण ठेपले करतो.
महत्त्वाचं म्हणजे हे कडकडीत होत नाहीत, मऊ राहतात, त्याच्यामुळे कुठेही न्यायला छान. असं मळून झालेलं आहे, पण हे असे गोळे करून घेते. आपण आता ठेपले लाटणार आहोत. लहान मोठे आपल्याला हवे त्या साईजचे आपण करू शकतो. ठेपला शक्यतो पातळ लाटायचा असतो, कारण तो फुगत नाही, पातळ असतो त्याच्यामुळे. पण दही घातल्यामुळे तो मऊ राहतो. मी छोटे छोटेच लाटणार आहे. किती छान दिसतोय बघा. जितका तो छान दिसतोय तितकाच तो चवीलाही छान लागणार आहे. तर आपण तव्यावर टाकणार आहोत. भाजून घ्यायचं आहे, फार मोठा गॅस ठेवायचा नाही. दोन्हीकडून रंग असे डाग पडेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा. पीठ ते सैल होतं कोथिंबीर असल्यामुळे, त्याच्यामुळे त्याला थोडं पीठ लावायला लागतं, पण लाटायला छान येतो. हा बघा व्यवस्थित, आणि वेळही लागत नाही. महत्त्वाचं म्हणजे भाजून फक्त ते व्यवस्थित काढायचे. किती कलर सुंदर दिसतोय बघा.
मंद आचेवर तो भाजायचा आणि वरून आता आपण तेल लावणार आहोत. असा सुंदर ठेपला दोन्ही बाजूनी भाजला गेला पाहिजे आणि असं त्याला तेल लावायचं, म्हणजे आत्ता तुम्हाला हा जरी कडक वाटला तरी तो मऊच होणार. हा फुगणार नाही. ते सुंदर दिसतोय बघा. तर हा मी काढून घेणार आहे, दुसरा टाकणार आहे. तेल लावायचं. हे पाहिजेत वर. पातळ केलेला आहे आणि त्याला घडी वगैरे काही घातलेली नाही आहे, त्याच्यामुळे तो फुगणार नाही. ठेपल्याला घडी वगैरे घालत नाहीत, नुसताच लाटायचा असतो. ठेपले ठेपले किती सुंदर दिसतोय बघा. आपले हे कोथिंबिरीचे ठेपले खाण्यासाठी तयार आहेत. तर हा व्हिडिओ मी कसा केला, कोथिंबीर किती घेतली, पिठं कसली कसली घेतली आणि काय काय साहित्य घातलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. बरं, दुसरं सांगते म्हणजे मी पिठात ओवा टाकायला तुम्हाला दाखवायला विसरले होते, मी त्याच्यात नंतर घातलाय. मी ओवाही त्याच्यात ॲड केलेला आहे, कारण ओव्याला एक वासही छान येतो आणि पचायलाही सगळं सोपं जातं, त्याच्यासाठी ओवासुद्धा आपण आत घातलेला आहे. असा हा माझा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्ही बघा आणि जर व्हिडिओ माझा आवडला तुम्हीही करून बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. समोर असलेलं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.